नमस्कार. महाराष्ट्र शासनाने एक परिपत्रक काढलंय. त्या परिपत्रकानुसार जे लोकप्रतिनिधी आहेत, म्हणजे आमदार खासदार आहेत, त्यांना राज्य सरकारच्या अधिकाऱ्यांनी आल्यावर उठून नमस्कार करायचा, जाताना उभा राहून त्यांना नमस्कार करायचा, अभिवादन द्यायचं, अशा पद्धतीचं एक परिपत्रक महाराष्ट्र सरकारने काढले. त्या परिकर परिपत्रकामध्ये त्यांनी सरकारी अधिकाऱ्यांनी लोकप्रतिनिधींशी कसं वागायचं या संबंधात सूचना या परिपत्रकामध्ये दिलेल्या आहेत. आनंदाची आणि एक मजेची गोष्ट अशी, भारतामधून ब्रिटिशांचं राज्य गेल्यानंतर ब्रिटिश असेपर्यंत सरकारी अधिकारी हे या देशाचे मालक होते आणि ब्रिटिशांची सत्ता गेली एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर भारतीय जनता ही मालक झाली आणि जे काही नोकर होते ते नोकर झाले. पूर्वी इंग्रजांच्या काळात नोकर हे मालक होते देशाचे. भारत स्वतंत्र झाला, लोकशाही प्रस्थापित झाली, नंतर जनता मालक झाली आणि कामाला असलेले नोकर हे नोकर झाले. परंतु त्या नोकरशाहीमधली मालकाची भावना अजूनपर्यंत गेलेली दिसत नाही. आणि म्हणून आज कोणत्याही शासकीय कार्यालयात जरी तुम्ही गेलं तरी तुम्हाला परवानगी घेऊनच अधिकाऱ्यांना भेटायला जावं लागतं. त्यांचा रुबाब असतो. गेल्यावर तुम्ही एस पी असेल, कलेक्टर असतील, आयुक्त असतील, त्यांची त्यांची ॲटिट्यूड, त्यांची जी काही प्रशासकीय हुकूमत त्या कार्यालयामध्ये चालते, तिथं गेल्यावर आपोआप सामान्य माणसावरती एक प्रकारचं दडपण येतं, प्रेशर येतो. कारण ब्रिटिशांची जी काही पद्धती होती, अगदी कार्यालयाच्या रचनेपासून अधिकाऱ्यांच्या बसण्यापर्यंत आणि सगळ्या प्रोटोकॉलपर्यंत, या सगळ्या गोष्टी जर तुम्ही बारकाईने बघितल्या तर लक्षात असं येईल की जनता नोकर आहे आणि नोकर मात्र जनतेचे मालक आहेत. आणि म्हणून महाराष्ट्र सरकारने हे परिपत्रक काढलं. खरं तर हे परिपत्रक काढणं महाराष्ट्र सरकारचं अपयश आहे की ज्या नोकरशाहांनी या देशातल्या राज्यकर्त्यांना वेठीस धरलेलं आहे. त्याचं कारण असे की जे काही लोकप्रतिनिधी आपण म्हणतो, आमदार खासदार म्हणतो, यांचं प्रेशर या रा- सरकारी अधिकाऱ्यांवरती असायला पाहिजे होतं. मात्र नेत्यांना आपल्या कार्यकर्त्यांसाठी आणि दोन नंबरच्या कामासाठी सरकारी अधिकाऱ्यांची अनेक वेळा गरज पडते. त्यामुळे चुकीची कामं नेत्यांकडून सरकारी अधिकाऱ्यांना सांगितली जातात. दोन नंबरची कामं ही सरकारी अधिकाऱ्यांकडून नेत्यांना करून घ्यावी लागतात. त्याच्यामुळं भ्रष्टाचाराच्यासाठी झालेली राजकीय अधिकाऱ्यांची आणि पदाधिकाऱ्यांची युती यामुळं महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांना कुठेही मान सन्मान मिळत नाही. ही झाली राज्यकर्त्यांची अवस्था. जर लोकप्रतिनिधींना मान सन्मान मिळत नसेल तर सर्वसामान्य जनतेचं काय? खरं तर सामान्य माणूस जर सरकारी कार्यालयात गेला, त्यांनी जर जाऊन सरकारी अधिकाऱ्यांना प्रश्न विचारले, माहिती विचारली, तर त्याचा अपमान करण्यात येतो. त्याला तासन तास ताटकळत ठेवलं जातं, त्याच्यासाठी कुठेही वेळ दिला जात नाही. त्याचा मान सन्मान तर सोडून द्या, त्याला साधं दारात देखील उभं केलं जात नाही. ही महाराष्ट्रातल्या प्रशासनाची ही अवस्था आहे. बाकीच्या राज्यामध्ये कदाचित याच्यापेक्षा वेगळं असेल, परंतु महाराष्ट्रातल्या प्रशासकीय रचनेची ऐशी की तैशी झालेली आहे. बोटावर सोडले तर काही मोजके अधिकारी सामान्य माणसाला आदबीने विचारत नाहीत. म्हणजे अगदी तलाठी असेल, नायब तहसीलदार असतील, मंडल अधिकारी असतील, तहसीलदार असतील किंवा कलेक्टर असतील अथवा बी डी ओ असतील, ग्रामसेवक असतील, कोणताही सरकारी अधिकारी घ्या, कोणतंही कार्यालय घ्या अथवा पोलीस स्टेशन घ्या, इथं सामान्य नागरिकांची पिळवणूकच होती. त्यामुळं ज्या वेळेस जनतेचा रोष सरकारच्या प्रती वाढतो, तो रोष वाढण्याला सर्वथा सरकारी अधिकारी आणि कर्मचारी जबाबदार असतात. परंतु ही गोष्ट महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांच्या लक्षात यायला दोन हजार पंचवीस आजपर्यंत त्यांची ही गोष्ट लक्षात आली का नाही मला माहीत नाही. मात्र आज जे परिपत्रक त्यांनी काढलेलं आहे, हे परिपत्रक हे सरकारचं अपयश आहे. आणि हे अपयश का निर्माण झालं? कारण महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांना इथल्या नोकरशाहीवरती हुकूमत म्हणण्यापेक्षा त्यांच्यावरती नियंत्रण ठेवता आलं नाही. खरं तर निवडून दिलेले लोकप्रतिनिधी हे लोकांचं राज्य, लोकराज्य अस्तित्वात आणण्यासाठी काम करायला पाहिजेत. मात्र सरकारी अधिकारी आज एवढे मुजोर झालेले आहेत, काही एवढे मुजोर झाले आहेत की ते लोकप्रतिनिधींना जो म्हणत नाहीत. म्हणून तुम्हाला मी परिपत्रक दाखवतो. त्या परिपत्रकामध्ये अतिशय गमतीदार मुद्दे आहेत. एकूण नऊ मुद्दे या परिपत्रकामध्ये आहेत. त्यातला सगळ्यात पहिला मुद्दा काय आहे? विधानमंडळ सदस्य, संसद सदस्य कार्यालयात भेट देतील त्यावेळी त्यांना संबंधित अधिकारी कर्मचारी यांनी आदराची आणि सौजन्याची वागणूक द्यावी, त्यांचे म्हणणे काळजीपूर्वक ऐकावे व प्रासंगिक शासकीय नियम व प्रक्रियेनुसार शक्य तेवढी तात्काळ मदत करावी. म्हणजे खरं तर लोकप्रतिनिधी सरकारी कार्यालयात आल्यावर ते जनतेची कामं घेऊन येत असतात, त्यांना त्या ठिकाणी मदत झाली पाहिजे, त्यांना मानसन्मानाची वागणूक मिळणं अपेक्षित आहे. मात्र ती वागणूक तुम्ही द्या अशा पद्धतीचं सांगण्याची वेळ जर महाराष्ट्र सरकारवर येत असेल तर हे सरकारचं अपयश आहे. पुढचा मुद्दा आहे, दूरध्वनीवरून सरकारी अधिकाऱ्यांनी नेत्यांशी चांगलं बोललं पाहिजे. एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी एका सरकारी महिला कर्मचाऱ्याला फोन केला आणि तिला दम देण्याचा दम देण्याचा प्रकार अजितदादांकडून घडला, हे उभ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. त्यामुळं प्रत्येक वेळी सरकारी अधिकारी चुकीचा असतो हे या ठिकाणी अतिशय खोट्या पद्धतीने सिद्ध होतं, म्हणजे खोटं आहे हे सिद्ध होतं. काही वेळा सरकारी कर्मचाऱ्यांना शिवीगाळ केली जाते, सरकारी अधिकाऱ्यांना नेत्यांकडून उद्धट भाषा वापरली जाते. लोकहितासाठी वापरली तर आपण समजू शकतो, परंतु व्यक्तिगत स्वार्थासाठी आणि स्वतःच्या फायद्यासाठी काही नेते राज्यकर्ते हे सरकारी अधिकाऱ्यांची आई बहीण काढतात, हे महाराष्ट्राने अनेक उदाहरणांमधून बघितलेलं आहे. त्याच्यानंतर आणखी पुढचा एक मुद्दा मी तुम्हाला सांगतो. विधिमंडळ सदस्य, संसद सदस्य भेटावयास येते वेळी व संपवून परत जाते वेळी अधिकाऱ्यांनी त्यांना उत्थापन देऊन अभिवादन करावे. उत्थापन हे शब्द आता माझ्यासाठी पण नवीन आहे आणि तुम्ही तर ऐकलाच नसेल कदाचित अनेकांनी. उत्थापन म्हणजे उभा राहून अभिवादन करायचं. जर आमदार आले तहसीलदारांच्या कॅबिनमध्ये अथवा कलेक्टर साहेबांच्या कॅबिनमध्ये तर खटकन त्यांनी उभा उठा उभा राहायचं आणि त्यांना अभिवादन करायचं. परत आमदार साहेब बाहेर चालले, परत एकदा उभा राहायचं. म्हणजे दोन उठा बैसक्या बैठका आमदारांसाठी कोणी काढायच्या? सरकारी अधिकाऱ्यांनी काढायच्या. गंमत बघा आता पुढची. फोनचं सांगितलं मी तुम्हाला, फोनवर आदराने बोलायचं बरं का, एकदम चांगला आदर ठेवायचा आमदार साहेबांचा. हां, पुढची गंमत आहे का?
विधिमंडळाच्या विशेषाधिकार समितीच्या शिफारशींचे सूचनांचे काटेकोरपणे पालन करणे. विधिमंडळ सचिवालयाकडून प्राप्त होणाऱ्या विशेषाधिकार सूचना सूचनांचा भंग होणार नाही अशी काळजी घ्यावी. त्यानंतर आमदार खासदारांना जी हवी ती माहिती सरकारी कर्मचाऱ्यांनी द्यावी, ती दिलीच पाहिजे. त्यानंतर प्रशिक्षण आहे, जनजागृती आहे आणि शेवटचा मुद्दा असा आहे, जर शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियमन आणि शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंधक अधिनियम दोन हजार पाचच्या कलम दहा दोन व तीन नुसार अनुसार महाराष्ट्र नागरी सेवा नियमानुसार शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी. जर सरकारी कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी या परिपत्रकाचं पालन केलं नाही तर मात्र सरकारी कर्मचाऱ्यांवर, अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी असं महाराष्ट्र शासन म्हणतोय. आता खरं तर गंमत अशी की हे परिपत्रक काढतं कोण? सरकार काढतं. सरकारच्या परिपत्रकांचं पालन सरकारी अधिकारी आणि कर्मचारी किती करतात? असे हजारो परिपत्रकं मी तुम्हाला दाखवतो. त्या परिपत्रकांचं काडीचंही पालन महाराष्ट्रामध्ये होत नाही. त्यामुळे महाराष्ट्रातले राज्यकर्ते आणि महाराष्ट्रातले लोकप्रतिनिधी आणि महाराष्ट्रातले पदाधिकारी आणि महाराष्ट्रातले शासकीय कर्मचारी आणि अधिकारी या सगळ्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे. कारण आदर हा मागून मिळत नसतो, तो मिळवावा लागतो, तो कमवावा लागतो. ही एक बाजू झाली. सरकारी अधिकारी जनतेच्या डोक्यावर बसलेत का? तर निश्चितपणानं बसलेत आणि ते बसायला सर्वथा महाराष्ट्रातले राज्यकर्ते जबाबदार आहेत. त्यामुळे राज्यकर्त्यांनी भानावर आलं पाहिजे आणि सरकारी कर्मचाऱ्यांवरती लोकांच्या हितासाठी त्यांच्याकडून चांगलं काम करून घेतलं पाहिजे. ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, एक आहे शासन आणि दुसरे आहे प्रशासन. शासन म्हणजे राज्यकर्ते आणि प्रशासन म्हणजे सरकारी अधिकारी कर्मचारी. हे जोपर्यंत एकात एक हात घालून लोकोद्धाराच्या कामासाठी तयार होत नाहीत तोपर्यंत असले परिपत्रक म्हणजे काडी कचऱ्यासारखे आहेत. मात्र या सगळ्या परिपत्रकांच्या राजकारणामध्ये महाराष्ट्रातली जनता हुरपळली जाते, तिला कुठेही सरकारी कार्यालयामध्ये न्याय भेटत नाही. आणि म्हणून दिवसेंदिवस प्रलंबित कामांमुळं आणि जनतेला वार वारंवार मारावं लागणाऱ्या हेलपाट्यांमुळं महाराष्ट्रातल्या शासकीय अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी जनतेचा विश्वास गमावलेला आहे आणि तसाच तो राज्यकर्त्याने देखील गमावलेला आहे. हे या परिपत्रकामागचं वास्तव. जय हिंद.